महाराष्ट्रासह देशाच्या कोणत्याही राज्यांमध्ये एखादी भीषण गुन्हेगारी घटना घडली तर त्या प्रदेशाचा बिहार झाला आहे की काय अशा प्रकारची शंका व्यक्त करण्याची प्रथा पडली आहे. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील sarpanch हत्येप्रकरणी सुद्धा महाराष्ट्राला बिहारचा दाखला दिला जात आहे. खरे पाहता गेल्या काही वर्षांच्या कालावधीमध्ये बिहारमधील गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर कमी झालेली आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या कारकिर्दीमध्ये बिहारमध्ये राजकारणात प्रभावशाली असलेले जे बाहुबली होते त्यांना जेरबंद करून बिहारला बऱ्याच प्रमाणामध्ये गुन्हेगारी मुक्त करण्याचे काम नितीश कुमार यांच्या प्रशासनाने केलेले आहे. साहजिकच विद्यमान कालावधीमध्ये एखाद्या ठिकाणची गुन्हेगारी वाढली तर त्या ठिकाणी बिहार पॅटर्न आहे असे म्हणता येत नाही. पण आता महाराष्ट्रातील घटनांचा विचार करता बीड पॅटर्न असा प्रचार मात्र रूढ होऊ शकतो. हा बीड पॅटर्न फक्त गुन्हेगारी पुरता मर्यादित नाही, तर त्याची व्याप्ती राजकारणापर्यंतही पोहोचलेली आहे. कारण ज्या प्रकारे SantoshDeshmukh हत्या प्रकरणाचे राजकारण केले जात आहे ते पाहता हा नवीनच बीड पॅटर्न आता रूढ होऊ पाहत आहे. SantoshDeshmukh यांच्या हत्येला जवळपास 20 दिवस होऊन गेल्यानंतरही अद्याप मुख्य संशयित सूत्रधाराला अटक करण्यात आलेली नाही. मुख्य संशयित सूत्रधार ValmikiKarad हा राज्यातील मंत्रिमंडळातील प्रमुख मंत्री DhananjayMunde यांच्या अतिशय जवळचा मानला जातो. म्हणून वाल्मिकी कराडची अटक लांबवली जात आहे की काय अशा प्रकारची शंका व्यक्त केली जात आहे. 2 दिवसांपूर्वी बीड शहरामध्ये जो महामोर्चा काढण्यात आला यामध्ये सहभागी झालेल्या बहुतेकांनी या प्रकरणातील DhananjayMunde यांच्या भूमिकेबद्दल शंका उपस्थित केल्या आहेत. ValmikiKarad हे DhananjayMunde यांच्या अतिशय जवळचे कार्यकर्ते आहेत, ही गोष्ट लपून राहिलेली नाही. DhananjayMunde आणि पंकजा मुंडे जेव्हा एकमेकांचे विरोधक होते तेव्हा पंकजा मुंडे यांनी जाहीर व्यासपीठावर DhananjayMunde यांचा कारभार वाल्मिकी कराडच चालवतात अशा प्रकारचे विधान केले होते. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये पंकजा मुंडे सुद्धा काहीही बोलायला तयार नाहीयेत. सोयीप्रमाणे राजकारण करण्याचा हा एक नवीन बीड पॅटर्न आता समोर येऊ पाहत आहे. जरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृह खात्याची जबाबदारी असलेले देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची सीआयडी चौकशी करण्याचे आदेश दिलेले असले तरी अद्याप वाल्मिकी कराडला अटक झालेली नाही. यातच अंजली दामनिया यांच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते वादग्रस्त विधान करून या विषयामध्ये एक नवीनच पॅटर्न समोर आणत आहेत. या प्रकरणातील मुख्य आरोपींना मारून टाकण्यात आले आहे अशा प्रकारचे विधान करून दामनिया यांनी खळबळ उडवली आहे. दमानिया यांच्या विधानामध्ये काही तथ्य नाही अशा प्रकारचा खुलासा जरी राज्य सरकारकडून करण्यात आला तरी देखील मुख्य संशयित सूत्रधार ValmikiKarad हे अद्यापही अटकेपासून दूर आहेत, हे तथ्य नाकारता येत नाही. महाराष्ट्राला राजकीय हत्या जरी नवीन नसल्या तरी एखाद्या हत्येबाबत एवढी चर्चा आणि संशयास्पद परिस्थिती निर्माण झाली नव्हती. सर्व विरोधी पक्ष थेटपणे DhananjayMunde यांच्यावर टीका करत असताना त्यांनी अद्यापही याबाबत काहीही खुलासा केलेला नाही.
कायद्याप्रमाणे सर्व कारवाई केली जाईल एवढेच एक विधान त्यांनी केलेले आहे. तर पंकजा मुंडे यांनी सुद्धा याबाबत मौन बाळगले आहे. महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारमधील प्रमुख घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचे DhananjayMunde हे प्रमुख नेते आहेत. त्यांची कारकीर्द नेहमीच वादग्रस्त राहिलेली आहे. विद्यमान उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांची सुद्धा या प्रकरणामध्ये काही प्रमाणात गोची झालेली आहे. मस्साजोग येथे जाऊन SantoshDeshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन अजित पवार यांनी आपले कर्तव्य पार पाडलेले असले तरी देखील जोपर्यंत या प्रकरणातील मुख्य सूत्रधारांना अटक केली जात नाही तोपर्यंत संशयाची परिस्थिती कायम राहणार आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आज सहजपणे शस्त्र उपलब्ध होत आहेत. तो एक वेगळाच पॅटर्न आता विचारात घ्यावा लागणार आहे. DhananjayMunde यांच्या हातात पिस्तूल असलेले एक चित्रही प्रकाशित झाले होते. या व्यतिरिक्त वाढदिवस समारंभ असो किंवा इतर कोणतेही इव्हेंट असो, या ठिकाणी पूर्वीच्या बिहारमधील पद्धतीप्रमाणे गोळीबार करण्याचे प्रकारही बीडमध्ये वाढत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्यातील सर्व पिस्तूल परवान्याचा आढावा घेण्याचाही आदेश दिलेला असला तरी परवाना नसताना शस्त्रे चालवणारेही बीडमध्ये कार्यरत आहेत. हे वास्तवही दुर्लक्षित करून चालणार नाही. त्यातच सत्ताधारी भाजपचे आमदार सुरेश धस यांनीही विचित्र प्रकारची विधाने करून या विषयांमध्ये काही कलाकार महिलांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे. हा सुद्धा एक बीड पॅटर्नचा एक भागच म्हणू शकतो आपण. सध्याच्या राजकारणी आणि गुन्हेगारी यांचे उघड संबंध या व्यतिरिक्त सहजपणे उपलब्ध होणारी शस्त्रे, किरकोळ कारणावरून होणारा हिंसाचार आणि विनाकारण होणारी महिलांची बदनामी, हा जो बीड पॅटर्न महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रूढ होऊ पाहत आहे तो वेळीच थांबवला नाही तर बीड जिल्ह्यासह महाराष्ट्राचीही बदनामी होणार आहे. जोपर्यंत या प्रकरणाच्या मुख्य सूत्रधाराला अटक होत नाही तोपर्यंत या विषयावर चर्चा होतच राहणार आणि ही चर्चा कमी करायची तर निश्चितपणाने या संशयित आरोपीला अटक ही करावीच लागेल. हा बीड पॅटर्न कोणालाच परवडणारा नाही हे विशेषतः सत्ताधारी पक्षाने लक्षात घ्यायला हवे.